नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टसाठी एक वेगळा पदार्थ करणार आहोत. अतिशय सोपा आहे, घरच्याच साहित्यात होणार आहे. तो म्हणजे बन डोसा. 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा कप आंबट दही मी घालतीये. हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण घट्ट वाटत असेल तर आपण यात पाणी किंवा दही अजून घालू शकतो. आता हे मिश्रण इथे पण घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी आणि दही मिक्स करून 1 कप असं घालणार आहे. इथे मी दही आणि पाणी मिक्स केलेलं आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. 1 टेबलस्पून तेलामध्ये आपण आता फोडणी करणार आहोत. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा उडदाची डाळ, कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घेणार आहे. लालसर करणार नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट झाला की मी गॅस बंद करणार आहे. या ठिकाणी आपण मिरची देखील घालू शकतो जर लहान मुलं खाणार नसतील तर. आलं, मिरची, गाजर किसून घालू शकतो. कांदा आता झालेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपण बॅटरमध्ये घालणार आहोत. त्याच्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. साधारण असं बॅटर झालं पाहिजे, म्हणजे खूप पातळ नको आणि खूप घट्टही नको. म्हणजे मग तो जो बन आहे तो छान फुलतो, मऊ पण होतो. आता याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून मीठ घालतीये आणि 1 टेबलस्पून खाण्याचा सोडा घालणार आहे. हा खाण्याचा सोडा घेतला. या ठिकाणी आपण बेकिंग सोडा घेऊ शकतो किंवा इनोचं एक पॅकेट घालू शकतो.
सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण एकदम असं हलकं हलकं आणि असं फसफसतं. आता बनचा आकार येण्यासाठी मी इथं छोटंसं कढणं घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण फोडणी देतो. तेल घेतलेलं आहे 1 चमचा आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी हे बॅटर घालणार आहे. झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे लहान गॅसवर. आता उलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण चांगलं शिजवून घेणार आहोत लहान गॅस ठेवून, झाकण ठेवण्याची गरज नाही. असा बन डोसा आपला तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पण डोसा घालणार आहोत. थोडंसं तेल घेतलेलं आहे, परत 2 चमचे बॅटर. तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. हिरवी मिरची, सुकं खोबरं, आलं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी एक 15 मिनटं गरम पाण्यात भिजवून ठेवलं होतं, म्हणजे ते मिक्सरमधनं चांगलं बारीक होतं. त्याच्यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे. आता हा डोसा आपण उलटून घेणार आहोत. सहज उलटला जातो. दुसऱ्या बाजूने पण आपण लहान गॅसवर तो शिजवून घेणार आहोत. परत तीच प्रोसेस.
अशा पद्धतीने बन डोसे तयार झालेले आहेत. सोबत आपली चटणी पण तयार आहे. छान मस्त फुगलेत, मऊ झालेत, वरून थोडे क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. चटणी पण रेडी आहे. या चटणीला तुम्ही फोडणी देखील देऊ शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. अतिशय हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता असा तयार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.